lav re to video नंतर आता kaadh re te kapad, Raj ठाकरेंचा भन्नाट पॅटर्न.
काढ ते कापड, हे सगळे दुबार मतदार आहेत.
महाविकास आघाडी आणि मनसेनं काल निवडणूक आयोगाविरोधात satyacha morcha काढला होता. या मोर्चात राज ठाकरेंची तोफ धडाडली. यावेळी त्यांनी आपल्या खास शैलीत मतचोरीचे पुरावे सादर केले. तसं बघायला गेलं तर राज ठाकरेंची प्रत्येक सभा जबरदस्त आणि लक्षात राहील अशीच असते. मात्र lav re to व्हिडिओने जो धुमाकूळ घातला होता त्याला अजिबात तोड नाही. मोदी सरकारचं अक्षरशः वाभाडं काढत त्यांनी 2019 ची विधानसभा गाजवली होती. lav re to व्हिडिओच्या यशानंतर आता kaadh re te kapad म्हणत राज ठाकरेंनी आपल्या खास शैलीत मतचोरीचे पुरावे सादर केलेत. यावेळी त्यांनी मतचोरीच्या आणलेल्या पुराव्यांचा ढीग दाखवला.
मी आज तुमच्यासाठी पुरावा देखील आणलाय ह्या सगळ्या दुबार मतदारांचा. काढ ते कापड, हे सगळे दुबार मतदार आहेत. याला काय निवडणुका म्हणतात? या निवडणुका अशा, याच्यात तर लोकशाही तरी टिकेल. अहो साधी गोष्ट आहे, 232 आमदार निवडून आल्यानंतर जर महाराष्ट्रामध्ये मातम असेल, महाराष्ट्रामध्ये जर समजा सन्नाटा असेल, महाराष्ट्रामध्ये काहीच नसेल, सगळे जर मतदार हे गोंधळलेल्या अवस्थेमध्ये असतील आणि सगळ्यांना जर आश्चर्य पडलं असेल, अहो निवडून आलेल्यांना चिमटे काढून बघत होते निवडून आलेले लोक की मी कसा आलो निवडून. पण निवडून आलेल्याची सोय अगोदरच झाली होती, त्याच्यामुळे त्याला माहिती नव्हतं की मी निवडून येणार. हे सगळे कारस्थानं, या सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या निवडणूक आयोगाच्या मार्फत सगळ्या सुरू आहेत. कशा निवडणुका लढवायच्या मला जरा सांगा. नाही, जो मतदार उन्हातानामध्ये रांगेमध्ये उभा राहतो त्याच्या मतांचा अपमान नाही का? म्हणजे मतदारांनी मतदान नोंदवायचं, कुठेही करायचं, पण मॅच अगोदरच फिक्स आहे, त्याच्या मताला काय किंमत आहे? आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं आहे की आता जी काही कायदेशीर कारवाई प्रोसेस जी सुरू आहे, मला असं वाटतं uddhav thackeray आपल्याशी या संदर्भामध्ये बोलतीलच, सांगतीलच आपल्याला, ते सगळ्या गोष्टी सुरू असतील. पण एक गोष्ट आपल्याला सांगतो, जेव्हा कधी निवडणुका होतील, जाता आता फक्त आपल्याला एकच सांगेन, जेव्हा कधी निवडणुका होतील, एक तर पहिल्यांदा तुम्ही घराघरामध्ये जा सर्वजण, याद्यांवरती सगळ्यात जोरात काम करा, चेहरे कळले पाहिजेत, एकेका यादीवरचे सगळ्यांना चेहरे कळले पाहिजेत, ती माणसं तिकडे मतदार नोंदणीचे म्हणजे आपलं मतदाराच्या ठिकाणी बसले पाहिजेत. आणि त्यानंतर जर समजा तिकडे हे दुबार तिबारवाले जर आले, तिथेच फोडून काढायचे, बडव बडव बडवायचे आणि मग पोलिसांच्या हातात द्यायचे. त्याशिवाय हे वटणीवरती येणार नाही, त्याशिवाय हा महाराष्ट्रामधला जो चाललेला कारभार आहे हा वटणीवरती येणार नाही.
2019 मध्ये लोकसभेत एकतर्फी विजय मिळालेल्या भाजपाच्या जागा कमी झाल्या होत्या, तर काँग्रेस राष्ट्रवादीच्या वाढल्या होत्या. हे दुसरं तिसरं काही नसून raj thackeray यांच्या lav re to व्हिडिओचा इफेक्ट होता असं बोललं जातंय. आता देखील ते भाजपाच्या मागे हात धुवून लागलेत. पुढच्या निवडणुकीत जर बोगस मतदार दिसले की तिथेच फोडून काढायचं असा आदेश देखील त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना दिलाय. त्यामुळे kaadh re te kapad म्हणत भाजपाला महानगरपालिका निवडणुकीत नेस्तनाबूत करतात का याची सर्वांना उत्सुकता लागली आहे.